बघा, आपण आलो आहे आता अजिंठा डोंगर रांगाच्या जाळीदेव परिसरामध्ये. हा परिसर अजिंठा डोंगर रांगामध्ये आहे. हा परिसर हिरवाईने एवढा नटलेला आहे की या डोंगर रांगांनी हिरवा शालू असा पांघरलेला आहे. या निसर्गावरती प्रत्येकाचं मन असं मोहून जाईल. बघा, या डोंगराच्या वरती श्री चक्रधर स्वामी श्री चक्रधर स्वामी यांचं मोठं मंदिर आहे. कुण्यातरी भक्ताला एकोणीसशे नव्याण्णव मध्ये जाळीचा देव पावन झाल्यामुळे त्या भक्तांनी जवळपास एक हजार पायऱ्या ज्या गुप्तदानाच्या स्वरूपात बांधल्या, ज्याची लांबी जवळपास दहा फूट लांब आणि पाच फूट रुंद अशा आहेत. बघा, ह्या पायऱ्या ज्या आहेत याच्यावरती असं काम केलं गेलेलं आहे ज्यात भाविकांना जाण्यासाठी कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची मुख्यतः काळजी गेली घेतली गेलेली आहे. या पायऱ्या ज्या आहेत या कुण्यातरी भक्ताला श्री क्षेत्र जाळीचा देव मानभाव पंथीय पावन झाल्यामुळे त्या भक्ताने गुप्तदानाच्या स्वरूपामध्ये एक हजार पायऱ्या ज्या जवळपास पाच फूट रुंद आणि जवळपास दहा ते पंधरा फूट लांब अशा बांधल्या आहेत. झालं असं की श्री जाळीचा देव महानुभाव पंथाचे संस्थापक चक्रधर स्वामी हे खानदेशातून या डोंगर रांगाच्या मार्गाने ज्यावेळेस जाळीचा देव क्षेत्रावरती आले त्यावेळेस त्यांनी या जाळीच्या देवावरती काही दिवस मुक्काम केला. मुक्काम करत असताना इथं जाळीच्या झाडामध्ये त्यांनी वास्तव्य केलं. वास्तव्य करत असताना हा जो घनदाट असा जंगल होता त्यावेळेस या घनदाट जंगलामध्ये जाळीचे झाड होते, ज्या झाडामध्ये चक्रधर स्वामी यांनी वास्तव्य केलं. झालं असं की ज्यावेळेस चक्रधर स्वामी त्या झाडामध्ये आपली उपासना करत होते, काय असेल ते, तर त्यावेळेस वाघिणीचे दोन पिल्ल चक्रधर स्वामी यांच्या जवळ आले. त्या पिल्लांचा त्यांनी सांभाळ केला, काही दिवस सांभाळ केला. मग ज्यावेळेस वाघीण पिल्लांना बघत बघत जाळीच्या झाडाजवळ ती आली तर बघितल्यानंतर चक्रधर स्वामी या त्या पिल्लांना कुरवाळत होते.
ज्यावेळेस वाघिणींनी चक्रधर स्वामी यांच्या नजरेत नजर मिळवली त्यावेळेस वाघीण चक्रधर स्वामीच्या दृष्टिक्षेपाने जवळपास शांत झाली आणि वाघीण सुद्धा चक्रधर स्वामी यांच्याकडे एक शांत पद्धतीने त्या चक्रधर स्वामी यांच्याकडे आली. आख्यायिका अशी आहे काही ग्रंथामध्ये, ज्यात लीळा चरित्र म्हणून हा ग्रंथ आहे, त्यामध्ये अशी आख्यायिका आहे. हा जो हा तोच परिसर आहे, हा तोच परिसर आहे. बघा, अजिंठा डोंगर रांगा जे आहेत आपण म्हणतात, या डोंगर रांगामध्ये जगप्रसिद्ध अशी अजिंठा लेणी आहे. तिथून पश्चिमेकडून सुरुवात केली तर प्रथम स्थानी स्थानी अजिंठा लेणी लागते, जगप्रसिद्ध अशी. हे जे अजिंठा लेणी आहे हे महाराष्ट्रातील सात आश्चर्यापैकी प्रथम क्रमांकाचं आश्चर्य आहे. त्यानंतर आपण समोर आले की खानदेशाचा काही भाग या डोंगररांगामध्ये लागतो, ज्यामध्ये ढालकीचा धबधबा हा सुद्धा खूप प्रसिद्ध आहे. तिथूनच थोडस पुढे आले की अंबा ऋषीचं एक देवस्थान आहे ज्याचं नाव आहे आमसरी. थोडं आणखी पुढे आले की काळंका देवी गड या नावाने सुद्धा एक काळंका देवीचं मोठं स्थान आहे जे या डोंगरामध्ये आहे. बघण्यासारखे तीर्थक्षेत्र या डोंगर रांगामध्ये आहे. त्यानंतर आपण पुढे आले की श्री जाळीचादेव श्री जाळीचादेव हे तीर्थक्षेत्र लागतं. यामध्ये भाविक मोठ्या संख्येने या देवस्थानाला येतात. भाविकांची मोठी श्रद्धा या देवावर आहे. या ठिकाणी येत असताना महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून या देवस्थानाला महानुभाव पंथाचेच नाही तर इतरही धर्माचे लोक या ठिकाणी येत असतात. बघण्यासारखं असं एक ठिकाण आहे. भाविकांची मोठी श्रद्धा या देवावर आहे. मध्य प्रदेश, दिल्ली, हरियाणा, पंजाब या राज्यातून भाविक येत असतात. आपण बघू शकतात बघू शकतात की हा जो परिसर आहे हा खूप हिरवाईने नटलेला आहे.
ज्या कुण्या व्यक्तीला ह्या देव प्रसन्न झाला त्या व्यक्तीने मोठं असं काम केलेलं आहे. त्यावेळेस दळणवळणाच्या मोठ्या सोयी नसल्यामुळे बरेचसे भाविक पायी या मार्गाने येत होते आणि जात असताना या डोंगरावर असा एकेरी रस्ता असल्यामुळे पाय घसरून पडण्याची शक्यता मोठ्या प्रमाणावर होती. या गोष्टीकडे लक्ष वेधून त्या व्यक्तीने जाळीचा देव पावन झाल्यामुळे आपल्या परिसरामध्ये एक मोठं असं काम केलेलं आहे, ते म्हणजे या पायऱ्यांचं. या पायऱ्या जवळपास त्या व्यक्तीला प्रसन्न झाल्यामुळे एक हजार पायऱ्या, ज्याची रुंदी पाच फूट आणि लांबी अशी ही दहा ते पंधरा फूट आहे. त्यामुळे भाविकांना जाण्या येण्यासाठी कोणत्याही प्रकारचा त्रास होत नसे. आख्यायिका अशी आहे की जाळीचा देव इथून ज्यावेळेस आपण दर्शन घेतो वरच्या जाळीच्या देवावरती, या डोंगराच्या वरती, त्यावेळेस दर्शन झाल्याच्या नंतर इथूनच जवळ एक तीर्थक्षेत्र आहे सावळद बारा. इथं वास्तव्य केल्यानंतर चक्रधर स्वामी यांनी सावळद बारा येथे सुद्धा काही दिवस वास्तव्य केलं आणि तिथं सुद्धा भव्य असं एक मंदिर बांधण्यात आलं, श्री क्षेत्र सावळद बारा जाळीचा देव. आख्यायिका आख्यायिका अशी आहे की या ग्रंथामध्ये, लीला चरित्र या ग्रंथामध्ये, की वरती या जाळीच्या देवाच्या डोंगरावरती दर्शन घेतल्याच्या नंतर आपण खाली जर सावळदबारा येथे दर्शन घेतलं तर देव आपल्याला पावन होतो आणि आपण सन्मार्गाला लागून आपल्या मनोकामना पूर्ण होतात. माझी भाविकांना अशी विनंती आहे की आपण जाळीच्या देवावरती दर्शन घेतल्याच्या नंतर याच मार्गाने या निसर्गाचा आनंद घेऊन याच मार्गाने आपण जाळीचा देव सावळदबारा येथे सुद्धा दर्शन घ्यावं. धन्यवाद.